सर्वांना, कशा आहात तुम्ही? चला, जयश्री बरोबर आज इथं क्वार्टर मध्ये आल्यापासून पहिल्यांदा निघणार आहे. गायुराणी तयार होत आहे. सोना देखो, सोना तैयार हो रहा है. बोल, रेडी हो रहा. गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग बोलो. Good morning everybody. Bye, love you. तो चलो, बोलो, हमारे साथ चलो. पापा कहाँ है तुम्हारे?
पापा तुझे गया मैं कपड़ा भी पहनी.
तर बघा, कपडा पेरलाय. पप्पा ड्युटी गया. पप्पा कोई ड्युटी नाही. राजश्रीची हे पर्स राजश्रीला घेतलेली, घातली नाही. वडून ही मी केलेलं. आज ही करून ह्याच्यात का नाही हे करते, मोबाईल घेते.
ये क्या टू इन वन है? हैंड पर्स प्लस वो है लटकाने वाली.
क्या? लटका दोनों है ये, हैंड भी है, ऐसे भी सब कर सकते हैं और वो ये वाला भी है.
हाँ, पिल्लू को भी दिखा स्टार्ट.
मेरा वाला भी है. इसको हम थोड़ी ऐसे हो सकता है, इसको हम छोटा भी कर सकते हैं, बड़ा भी कर सकते हैं. ये मेरे को मौसी ने दिया था. मैं हर कहीं भी जाती हूँ ना बाहर, तो यही पहन के जाती हूँ. तभी तक मैं जूता पहन रही हूँ. वीडियो बना रहा है.
तर चला, जयू ब्लॅक पेनते. ब्लॅक म्हणजे खूप आवडतं, ठीक आहे.
वो अलग बात है, फिर गंदे हो.
तर चला, हे बघा. ए चल हट.
ये देखो.
चल रहा है, चल.
ये देखो.
डाला ही नहीं.
मैंने दो हैंकी डाली है बस.
बस, पैसे घेतलेला आहे.
ये देखो, व्हाइट प्लस ब्लैक.
जावाईंच्या पैसे द्यायचं. हे बघा, केसाला काय नसतं जयूच्या. फॅशन बिशन खतम. एक लावायचं रंग रंगोटी आपलं, असं घ्याच केसा, ही टांगायची, असं करून असं लावायचं. तर जयूचा असा लुक कसा वाटतोय? ए झिपतो नाही, काय नाही. हे घातलं नसतं पण.
कैसी लग रही है मम्मा, कमेंट में बताना.
कैसी लग रही है? ब्युटीफुल.
थोड़ा पोज दो अच्छे से, दोनों दोनों अच्छे से पोज दो.
क्या मैं भी आप चेक
हा, ए चलो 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 चलो. तर बघा.
उसको मम्मा, वो दरवाजा भूल गई.
ए, चलो, चलो, पडदे लावलेत ना काय दरवाजाला का, तर काय उगा नाही, ही विसरून गेली. तर चला जाऊया. अच्छा, मी ड्रेसी करते. तर रस्त्यात जाता जाता बघूया, कोहरा खूप आहे. मोसम कसा आहे नक्कीच बघा. तर लिपस्टिक का नाही लाल मेरून आहे, पण व्हिडिओमध्ये अशी तुम्हाला डार्क दिसत आहे. पण काय करायचं, चालतंय हे नाही सगळंच. चला, तर बघा, पिलू निघली.
देखो, यहाँ पे बहुत फॉग है, बहुत ठंडी है. गायत्री को लेके सब हम फैमिली जा रहे हैं बाहर.
हे बघा गायू.
आपको बताइए हम कहाँ
कोरा खूप आहे खाली. सोना, हाय करो.
हेलो.
हे बघा किती खुश आहे. कॅप ऊपर करो, कॅप ऊपर करो, कॅप ऊपर. हॅलो एव्हरीबडी, हाय. तर चला, बघा खुश किती आहे तो.
ये देखो, हम सब जा रहे हैं. अरे अरे, कहाँ जा रहे हैं हम? ये देखो, मैं कैसी लग रही हूँ, जरूर बताना. ये देखो.
पिल्लू शूट करते.
आओ हाँ.
जा रहे हैं. हो का, आपल्या क्वार्टरमधनं गली गलीतून निघालेलो आहे. हे बघा, पंडितला थंडी लई लागलेली आहे. <laughs> माझा आवाज पण चेंज हो झाला आहे. हो का, बापलेकीला लई थंडी लागली म्हणून ही घातलेत. किशा, हो हे किशा, बाय, लव you. ती नुसतं पप्पांच्या पशीच आहे आणि तिला किती थंडी वाजते बघा. आपल्या इकडे बघा, ह्या क्वार्टर कुठं होते पंडित? आपली क्वार्टर भेटणारी
मम्मा मम्मा.
New quarter. हां, आपल्याला न्यू भेटणार होती. काय नाही, जी राहिलंय त्याच्यात मस्त आहे. तर क्वार्टरमधनं चाललेली आहे पहिल्यांदा. कुठली गली सेम टू सेम आहे, पण इकडं कसं मस्त वाटतंय बघा, आहे का नाही? हे बघा, हे कसला ग्राउंड आहे. येऊ तुम्हाला घेऊन मी. ग्राउंड बघा, खूप चांगलं असतं बघण्यासारखं इकडच्या side. Hi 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 hi, bye, love you. नुसतं तिलाच वाटतं सोडून जाते पप्पा. बाय, लव you चाललंय. हे बघा, सोनू पिलू हाय करो. हे बघा, दोघं चाललेले आहे. किशा बघा, हाय, लव you. तर चलो बोलो, चलो हमारे साथ. नाही, मला उलटी ती थंडी लागली. नाही, मला कुठं थंडी तुम्हाला लागते? मला नाही वाजत. खरंच मला थंडी वाजना झाली आणि एकतर ब्लॅक घातलंय अजून. तुम्ही हाय संगतीला म्हटलं की थंडी पण पळाली माझ्या जवळनं. हे बघा, किती तुला थंडी वाजत असेल दोघाला. किशा कसं बसलंय पप्पाच्या माकडासारखं आणि कशात बसून.
पप्पा.
माझ्या आहे सर, माझे पप्पा. चल चल चल, माझे चल. हे बघा.
माझे पप्पा.
माझा पप्पा आहे म्हणतोय मला. ए, माझा आहे.
माझे पप्पा.
नाही नाही, माझा आहे.
माझे पप्पा.
नुसतं अशीच भांडत असती, सगळ्याला भांडत असती, ऐकत नाही. पण माझा आवाज तुझ्या सारखा नाही होणार त्या बाईसारखा. ती एका बाईचा आवाज तर ना माणसाचा होता, नाही बाईचा. पकडो म्हणतोय बघा, बघितले का? तर चला, आपण जाऊया बाहेर. क्वार्टर खूप मस्त मस्त आहेत. हे बघा, मस्त वाटतंय खूप छान.
प्लेन दाखवा.
वर बघा, दिसते आ? कुठे गेली? ही बघा. तुम्हाला दिसली का नाही? पण खूप जवळ नाही, हिथनंच असते. कधी टपकल, काय करेल ती काय कळत नाही. की सर, आज आम्ही कशात बसून जाणार आहे हे नक्कीच बघा. ठीक आहे. हां, तर ना हां, फोल्डर चारपाई असली की बसलो असतो. ही बघा क्वार्टर किती सुंदर सुंदर आहेत. मस्त वाटतं ना? हां, तरी पण त्यांना किती चांगले आहे, आहे ना? मस्त आहे.
पूर्णच.
पुन्हा मागणं सगळी डबरा सोनू पिलू चालले आहेत. तर ही आपला इलाका आहे. किती सुंदर साफसफाई. फौजमध्ये खूप साफसफाई असते. ठीक आहे, मच्छरची भीती नाही कुठली, काही नाही. तर चला, तुम्हाला सगळं दाखवते. पण ग्राउंड वगैरे बघा, मस्त मस्त आहे खेळण्यासारखी मुलांसाठी. हे बघा, तुम्हाला घेऊन येते, एक एक करून दाखवते. लेडीज पण खूप आहेत. हीच का म्हणत होता पंडित तुम्ही ही पार्क? हां, आपण रस्त्यात बघून आलो. तर सोनू पिलू चाललेले आहे. तुम्हाला पहिल्यांदा दाखवते मी. अजून आपण आल्यावर आता मला काय कळण झालंय, कुठल्या गल्लीतनं घुसते. हां, बघ, आपण आलो क्वार्टरमध्ये, दुसरी फॅमिली चाललेली आहे. असं खूप वाटतं, त्यांना पण वाटत असेल ना आपण सेटल झालेलो. क्वार्टर किती मस्त मस्त पण आहे, खूप छान छान पण आहे. हे बघा, बापलेकीचं नाटकं, ड्रामे. ते कसं पकडून बसले बघा किशा. चला, बाहेरची एंट्री आपली हा रोड आहे. आपल्याला कशात जायचं आहे नक्की बघा. ठीक आहे. स्कूल काय आहे बेटा? जाने दो, थांबो. स्कूल काय है सोनू? हाँ, किस तरफ है स्कूल वाला स्कूल?
हमारा स्कूल.
कहाँ है?
स्तंभ.
हाँ. अच्छा, स्कूल है.
हमारा स्कूल देखोगे ना?
नहीं, अभी तो देखेंगे.
उसके मुड़ने के बाद भी नहीं आएगा.
अच्छा.
फिर आगे चल के उधर मुड़ना है, फिर आएगा.
फिर ऊपर भी चढ़ना है.
बघा, ऊपर भी चढना है वाटतं त्यांच्या स्कूलमध्ये.
फिर उसके बाद ऐसे मुड़ना पड़ेगा ना.
हाँ, फिर मेट्रो में जाने के लिए.
<laughs> तर आम्ही पोचलेलो आहे रस्त्यावर. हा ना, चाललेलो आहे. बघा, इथपर्यंत पोचलो. कसं वाटतंय? काय आहे इथं? अशोक आहे ना माहीत, पण हे कुठला इलाका मला काही माहीत नाही. मी आता नवीन चालले तुम्हाला घेऊन. तर हां, हे बघा बुद्धा. वाव.
चलो, हम निकालते हैं.
हां हां तर बघा कसं वाटतंय. हे बघा, इथं बुद्ध हा पशी आणलेला आहे सोनू पप्पांसोबत. किशा बघा, बघताय त्याला. किशा, तुझा दोस्त आहे ती. थांबा, किशा बघा. तर खूप लांब आलेलो आहे बरं का. हे बघा, इथं सोनूची शाळा पण आहे. परत तिकडं गेट आहे, तिकडं कसलं कसलं काय आहे. आणि चला, किसोऱ्या बघा, किसोऱ्या हे आहे. तुम्हाला शाळा एखाद दिवस पीटीमध्ये जाताना दाखवते. सोनं आहे हा ना. कहाँ से जाना? दीदी आहे, दीदी. हां, आज कुठं आलोय तुम्हाला कळेल. गायू इतकी खुश आहे, इतकी खुश आहे आणि तुम्हाला खूप सरप्राईज बघायला भेटेल. खूप म्हणजे खूप. तुम्ही पण इतकं आनंद होत चाला ना. मी तुमच्यासाठी सरप्राईज ठेवलेला आहे. नक्कीच येते लवकर सरप्राईज घेऊन. ठीक आहे, काळजी घ्या. चला लवकर.